मी सुरेश वाणी, आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? आपल्यासोबत हे जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागातील ही सगळी मजूर मंडळी आहेत. सध्या कांदा काढणीचं काम चालू आहे. ह्या मंडळींना आपल्या विभागाचे खासदार कोण हे माहिती आहेत का? आपल्या भागातले काही प्रश्न सुटलेत का? हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. तुमचं गाव कुठलं?
केळी मानकेश्वर.
आपल्या विभागाचे खासदार कोण माहित नाही? थांबा, ते सांगतात काय कोण काय तुम्हाला माहिती ते सांगा ना. अहो, तुम्हाला माहिती तेवढं बोला ना. काय आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
आता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव दोघंही निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. खासदार कोल्हे पाहिजे की आढळराव?
अमोल कोल्हे पाहिजे.
अमोल कोल्हे पाहिजे. आदिवासी भागामध्ये खासदारांच्या माध्यमातून किती निधी आला, कुठले कुठले कामं मार्गी लागले?
भरपूर कामं झालेत ना साहेब.
कुठली कुठली कामं झाली?
आता मी इथलाच आहे, वडदच आहे.
अच्छा, वडजमध्ये खासदार कोल्ह्यांनी काय काय कामं केली?
खासदार आमच्या इथं नाही कामं वडदमध्ये.
तुम्ही म्हणता बरीच कामं झाली.
इथं नाही, पण इकडे आले नाही अजून पोत.
तुमच्याकडे आलेच नाही तरी खासदार कोल्हेच पाहिजे. कोण पाहिजे खासदार?
अमोल कोल्हे.
तुमचं गाव कुठलं?
केळी मानकेश्वर.
केळी मानकेश्वर. काही विकासाची कामं मार्गी लागली?
हा, केली ना.
काय काय कामं झाली?
रस्त्याची केली, काही मंदिराची केली, समाज.
आमदारांनी केली का खासदारांनी केली?
खासदारांनी केली.
खासदार साहेबांनी केली. बरं, अमोल कोल्हे हेच पुन्हा खासदार पाहिजेत, त्याचं नेमकं कारण काय?
काम केलेत म्हणून.
मावशी, कोण खासदार पाहिजे?
आम्हाला अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. बरं, अमोल कोल्हे खासदार पाहिजे, त्याचं नेमकं कारण काय?
करतात कामा, कामा करतात.
काय काय कामं केली?
काय काय केली, देवळाक इकडं तिकडं रस्ता बिस्त बघत आहेत ना ते.
कोल्हेंनी कामं केली. ताई, खासदार कोण पाहिजे तुम्हाला? खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे का आढळराव?
कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. ताई, खासदार कोण पाहिजे, कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
कोल्हे. मावशी, खासदार कोण पाहिजे?
कोल्हे.
कोल्हे. अरे, एक जणांनी कोल्ह्यांचं नाव घेतलं का सगळ्यांनीच कोल्ह्यांचं नाव घेतलं? नमस्कार नमस्कार. ताई, तुम्हाला कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हेच.
कोल्हे. ताई, तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
कोल्हे.
कोल्हे. आपण पाहतोय या आदिवासी महिला सांगतायत खासदार कोल्हे खासदार पाहिजे. आपल्यासोबत इतर एक सहकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं विचारूया. आता ही माणसं इथं कामाला आहेत, ही माणसं म्हणतायत खासदार कोल्हे पुन्हा निवडून आले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आता काय जनता ठरवीन आता आपल्या
जनतेमध्ये आपण पण तो एक अंदाज बाबा, काय कल कसा दिसतो?
आहे, पण आता कसं आहे, कल आता दोन्हीकडे वाटतोय आता आढळराव.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे 5 वर्ष खासदार होते. आपल्या भागातली कुठली विकासाची कामं मार्गी लागली, काय वाटतं तुम्हाला?
नाही, विकास तर म्हटलं तर काहीच नाही आपल्याकडे झाला त्यांचा, आणि कोणत्या गावाला त्यांनी भेट सुद्धा दिली नाही, हे वास्तव आहे. म्हणजे आणि विकास कुठं निधी नाहीच, कोणत्याच गावाला असा निधी दिलाय असं दाखवून द्यावा त्यांनी का बा या गावात.
शिवाजी आढळरावांनी?
शिवाजी आढळरावांनी आता सध्या जरी ते नसले, खासदार नव्हते, तरी पण त्यांनी बरीचशी कामं गावोगावी निधी दिलेला आहे. आता आमच्या गावाला सुद्धा घाट रस्त्यासाठी 10 लाख रुपये निधी दिलेला आहे त्यांनी.
आता पुन्हा कोल्हे पाहिजे की आढळराव?
आता वर सत्ता जर भाजपची येणार असेल तर मग आढळराव आलेले फायद्याचे राहतील. कोल्हे कसं होणार या 5 वर्षात? कोल्ह्यांना काहीच विकास करता वरून निधी नाही भेटल्यामुळे विकास करताच नाही आला ना.
आता सध्या ते शेतकऱ्यांचा विषय घेऊन विषय लोकसभेत मांडतायत. मध्यंतरी त्यांनी आक्रोश मोर्चा काढला, कांद्याच्या माळा गळ्यामध्ये घातल्या, शेतकऱ्यांचे प्रश्न पण मांडले.
नाही, मांडले शेतकऱ्यांचे पहिले प्रश्न, पण शेतकऱ्यांचे नुसते प्रश्न मांडून उपयोग नाही ना. शेवटी सत्ता असेल तर सगळ्या काही गोष्टी होतात ना. नुसतं प्रश्न मांडला म्हणजे झाला असं काय नाही ना. ठीक आहे, ते जे शेतकऱ्यांसाठी करतात त्याबद्दल दुमत नाही, पण वर जर सत्ता असेल तर जास्त प्रमाणात निधी झालं हे ते सगळ्या गोष्टी मिळू शकतात ना.
ही आदिवासी मंडळी म्हणतायत आमच्या भागामध्ये कोल्हेंनी खूप कामं केलीत.
नाही, आता ते आदिवासी आहेत त्याबद्दल नाही म्हणायचं, पण काम मी सांगतो जुन्नर तालुक्यात आता मी जनरली सगळीकडे हिंडणारा माणूस आहे आणि हिंडतोय, तो काही विषय नाही गाड्या बैलाच्या क्षेत्रामधून, पण कुठं काय विकास कोल्ह्यांच्या बाबतीत झालाय मला नाही वाटत असं.
बाबा, खासदार कोण पाहिजे,
आता काय
बोला ना.
कोल्हे की आढळराव?
आढळराव पाहिजे ना.
आढळराव पाहिजे. कोण पाहिजे खासदार?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आता हे म्हणतात कोल्हे पाहिजे.
नाही नाही, कोल्हे पाहिजे, कोल्हेबद्दल नाही, शेवटी जन्मत आहे, उद्या काय होणार
आता थांबा एक मिनिट, आपण थांबू. कोल्हे का पाहिजे?
कोल्हे नाही का बरे पडतात ना खासदार, ते आले नाही आपल्याकडे, पण त्यांनी शेतकऱ्यांसाठी मांडलेत ना तिथं मुद्दे त्यांच्या याच्यात बुवा आम्ही कांद्याचे
तर यांचं म्हणणं आहे नुसतं प्रश्न मांडून उपयोग नाही, प्रश्न सुटले पाहिजेत.
सोडवतील ना ते प्रश्न.
सरकार नसेल तर प्रश्न कसे सुटणार?
शेवटी सत्ता पाहिजे ना.
सत्ता जर आली तर त्यांच्यावर, सत्ता जर आली तर मग सत्ता आली तर
सत्ता पाहिजे ना हो, तरच
सत्ता येईल असं वाटतं?
हा येईल ना.
सत्ता येईल?
अहो मोदी 400 पार सांगते, नाही 400 तर 350 तरी येणार, बहुमत त्यांचंच येणार, नाही 350 तर 300च्या पार ते करणार, त्यामुळे वर सत्ता भाजपचीच राहणार.
ऐकलं तुम्ही
त्यांचं बरोबर. ते आता काय काय होऊ शकतं आता, हे काय ते इलेक्शन म्हणलं काय होऊ शकतं ना.
नाही, उद्या कोण येईन कोण राहीन ते नाही सांगता येत, पण शेवटी वर जर सत्ता भाजपची असेल तर इथं आढळराव पाटील महत्वाचे आहेत. आपल्या जर शिरूर लोकसभेचा विकास व्हायचा असेल तर आढळराव पाटील वर सत्तेच्या हिशोबाने.
मित्र, ऐकलं तू? मग आता काय?
भाजप.
भाजपचं नाही आता, आता लोकांवर डिपेंड आहे ना. अमोल कोल्हे कोण येतं खासदार आता याच्यावर अजून लोकांनी विचार त्यांच्यावर. आता ते म्हणतात खासदार
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, 10 वर्ष पंतप्रधान होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
लोकांचं त्यांनी हेच केलं ना सगळं. कुठं हे आज काम मग हे नाही का बा, हे कर ते कर, शेतकऱ्यांचं वाटोळच केलं ना.
काय काय केलं? शेतकऱ्यांचं वाटोळं केलं. आता यांचं म्हणणं आहे मोदींनी शेतकऱ्यांचं वाटोळं केलं.
नाही, शेतकरी धोरण मोदी साहेबांचं जरा थोडी शेतकरी विरोधात आहे तो विषय नाही, पण वाटोळं केलं असं नाही म्हणता येत. आज देशाच्या 10 वर्षात विकास भरपूर झालेला आहे, जगात देशाचं नाव होत आहे आणि चालू आहे प्रगती, त्यामुळं असं नाही म्हणता येत का विकास नाही झाला म्हणून.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा. काही लोक म्हणतायत डॉक्टर अमोल कोल्हे यांना पुन्हा संधी दिली पाहिजे. काहींचं म्हणणं आहे जर विकास करायचा असेल, देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत आणि मोदींचे हात बळकट करायचे असतील तर आढळरावांना निवडून दिलं पाहिजे. कोणाला निवडून द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु जर विकास करायचा असेल तर विकास करणाऱ्या माणसांच्या सोबत राहायला हवं. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी 5 वर्षामध्ये जी काही कामं केलीत ती तुमच्या समोर आहे. कोणाला निवडून द्यायचं, कोणाला घरी बसवायचं हा प्रश्न तुमचा आहे. विकासाच्या सोबत राहायचं असेल तर योग्य माणसाला साथ द्या. कोणाच्याही प्रलोभनाला, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला, कोणाच्या दादागिरीला, दहशतीला बळी न पडता तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय त्यालाच निवडून द्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, वडज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.